नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज बघा या साईडने आपल्या जे हे आहे रस्ता आहे त्या साईडचे पूर्ण आपले झाडं काढून घेतले. तर झाडं जे आहे ते माणसांनी छाटताय. तुम हे बघा सगळं मोकळं झालंय या बाजूने. झाडं होते तर इथे पूर्ण मोकळं करून घेतलंय माणस. तर झाडं जे आहे ते आपण मशीननी कट केलं होतं, तर तसं त्यांनी मशीननी नाही तर हाताने छाटून घेतलेले. तर पुढचं आपलं समोरचं जे शेत होतं तिथले ते दोन झाडं काढून घेतले. तर तिकडं आता माणसं आहे, तर मी काही तिकडं गेले नाही पूर्ण दाखवायला. तर पाऊस जो आहे तो काय पेरण्या होऊन देतो की नाही यंदा असं झालं आहे. असं नाही वाटत आहे पेरण्या होईल असं. रोज सकाळी रात्री झोपल्यानंतर सकाळी उठल्यानंतर असं वाटतं की उद्या तरी वापसा येईल आणि पेरणीला सुरुवात होईल. रात्री रोज झोपायला आम्ही असं मनात ठरवतो की सकाळी उठल्यानंतर होईलच, पण काय रोजचं रोज होईनाच. रोजचं रोज मन असं नाराज होत चाललंय, कधी पेरण्या होतील बघू आता कधी होतं. निसर्गाच्या पुढं तर काही करता येणार नाही. तर आज आपलं जेवढं आहे हातामध्ये काम तेवढं तर चालूच आहे. तर इथं जे आपलं हे पुढचं रान आहे तिथं तणनाशक वगैरे मारायचं होतं, तर ते गेले पंप आणायला. तणनाशक पूर्ण आपलं पूर्ण फार्मवरती पण असं आजूबाजूला गवत झालं आहे, तिथे पण मारून घ्यायचं आहे. आणि बागामध्ये पण कीटकनाशक वगैरे याचा हात घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी पंप पंप आणायला गेले आणि मला चारा वगैरे काढायचा आहे. तर गायांना आज काय मधी घेतलं नव्हतं इकडं. हे बघ सारखा पाऊस येतो, मधी पण सारखं ओलं ओलं झालं आहे. आणि त्यांना मध्ये ठेवल्यामुळं त्यांनी बघ किती राडा केला. काहीच नाही अजून आणलं, अजून आणायचं आहे तुला, थांब. लगेच असं वाटतं आणलं की काय. हे बघ मध्ये शेण वगैरे करून ठेवलंय, फार ओलं ओलं झालंय. आणि लकी बाळ मस्त बसले आता, लकीची झोप झाली असणार आहे. लकी लकी आपल्या याच्या बकरांच्या जाळीखाली जाऊन बसला मस्त. लकी बाहेर ये, चल चल बाहेर ये चल. कसं येतो, चल चल. <laughs> बाळ आहे आमचं छोटंसं बाळ, किती छोटं होतं बघितलं होतं का आधी? छोटी छोटी व्हिडिओ जेव्हा आणलं होतं तेव्हा, नंतर व्हिडिओ बंद झाल्यानंतर तर लकी आज जो आहे तो जुलीसारखाच दिसायला, फक्त जुलीचे कान जे आहे ते वरती नव्हते, खाली पडलेले होते, नाहीतर सेम आहे बघा. आज उठलंय तर तुम्हाला दिसतोय. तर याचे जे कान आहे ते वरती आहे आणि लकीचे कान जे आहे वरती आणि जुलीचे जे आहे ते खाली होते.
लकी, तर लकी तिकडे चिखलामध्ये येतो, त्याच्यामुळे त्याचे ते केस वगैरे थोडे असे विस्कळल्यासारखे होऊन जातं. आमच्यासोबत घास कटिंगसाठी तिकडे येतो. तर चला व्हिडिओमध्ये पुढं काय होतं बघाच. हे बघा, या बाजूचे पूर्ण झाडं जे आहे ते साफ केले. मी तुम्हाला तिकडनं दाखवत होते पण दिसत नव्हतं. तर आपले हे समोरचं जे मकाचं रान आहे ते त्याच्या पुढचं जे नाली होती तिथले पूर्ण झाडं कट करून घेतले, छाटले फक्त झाडं. खाली बुड वगैरे तसंच आहे त्याचं. आणि मी चालले होते आता घास कटिंगसाठी. तर पुढचा व्ह्यू बघा कसं दिसतोय, मस्त असा व्ह्यू झालाय. आणि इकडं आपले भवानीचं मंदिराचं दर्शन घ्या आणि व्ह्यू पण इकडचं बघा किती मस्त झालंय. तर या बाजूने आहे आपला दिसतोय ते समोर, हे बघा इकडे. तर तिथे आहे आपला बाग, इतक्या दुरीवरती आहे बघा दिसतोय इथे. तर चला मी पटकन आता घास कट करून आणते. तर हे बघा दोन वाफे कापले तेव्हा एवढा घास निघलाय. झाले आता घास कापून माझा एवढा दोन वाफे. आणि इकडे बघा या घास ह्या वाफ्यांमध्ये तर काही राहिलंच नाही. मोकार यांनी उन्हाळे करून ठेवले उंदरांनी बघ, आणि काहीच नाही राहिले. घास तर पूर्ण गेलाच आहे, फक्त वरम्यावरचं राहिलं इकडच्या वाफ्यांमध्ये. आणि इकडे थोडासा बरा निघलाय. तर चला मी आता पटकन घेऊन जाते, गाय ओरडू राहिली आणि लवकर घास. तर मी उभं राहिले, तिला कळालं आता की आणते, बंद झाली गागायची. तर आपण एवढाच घास जो आहे तो पुरून जातो दोघींना, दोघांना, गाईला आणि गोऱ्याला. तर गोऱ्याला काही पिठाचा गोळा पण असतो आणि कोरडी कुट्टी पण राहते थोडीशी. आपण कोरडी कुट्टी जी आहे ते स्टोअर करून ठेवली ती, तर तेवढ्या याच्यामध्ये त्यांचं भागून जातं. तर मला चालता येत नव्हतं, तर पहिले बुट्टं काढून ठेवावं लागले आणि मग चिखलातून चालावं लागलं. तर चला टाकून देते आता मी घास. हे बघा टाकलंय आणून. काय बाई आता लेकेवांची गागत होती, मोठे मोठे आरवळ ठोकत होती ती. तर चला ट्यूब नळी पण चालू आहे. लाईट आत्ताच आली, पहाटी ला लाईट गेली होती पहाटे पावसामुळे, तर आत्ताच आली. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. Bye bye.